नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. मराठी भाषेबद्दलच्या त्या विधानावर भैयाजी जोशींचे स्पष्टीकरण. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे माजी कार्यवाह भैयाजी जोशी यांनी मराठी भाषेसंदर्भात विधान केले. विद्याविहार इथं आयोजित नामांतराच्या कार्यक्रमात ते मुंबई आणि मराठी भाषेविषयी बोलले. यानंतर विधानसभेत गदारोळ झाला. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी देखील यावर संताप व्यक्त केलाय. दरम्यान भैयाजी जोशी यांनी यावर स्पष्टीकरण दिलंय. काय म्हणाल्यात भैयाजी जोशी, पहा.
काल एका घाटकोपर येथील सार्वजनिक कार्यक्रमामध्ये मी केलेल्या एका विधानामुळे गैरसमज झाला आहे असं मला वाटतं. महाराष्ट्राची भाषा मराठी आहे आणि मुंबई हे महाराष्ट्राचाच भाग आहे, त्यामुळे मुंबईची भाषा मराठी याच्याबद्दल कुठेही दुमत असण्याचं काही कारण नाही. कुठेही भाषेमुळे प्रश्न निर्माण होत नाही आणि म्हणून हे जगासमोर एक आदर्श उदाहरण आहे. आणि म्हणून स्वाभाविकपणाने आमची सर्वांची अपेक्षा राहते की बाहेरून येणारी व्यक्ती आपल्या भाषेबरोबरच मराठी भाषा त्यांनी समजून घ्यावी, तिचं अध्ययन करावं, ती शिकावी.